कसे आहात बालमित्रांनो? मोठ्यांचा आदर तर तुम्ही करतच असाल. कोणी आपल्या घरी आलं तर उठून त्यांना नमस्कार करायचं, त्यांना बसायला जागा द्यायची, त्यांच्या आज्ञेचं पालन करायचं, आपल्या घरच्या आई वडील सगळ्यांची आज्ञा पा पालन करायचं, आजी आजोबांचं ऐकायचं. याच्या विरुद्ध करणं म्हणजे त्यांचा अपमान करणं. तसे हे अपमानाचे प्रसंग मोठ्या मोठ्या लोकांच्या आयुष्यातही आले, पण त्यांनी त्याचा सामना कसा केला हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण अपमान सहन करायचाही नाही आणि स्वतःही कोणाचा करायचा नाही. तर यांना काय झालं, एकदा जमशेदजी टाटा त्यांची गोष्ट मी सांगते. त्यांचं नाव तर ऐकलंच असेल. आधी आपल्या देशात इंग्रजांचं राज्य होतं. त्या काळी dogs and Indians are not allowed असं मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये, सिनेमा थिएटरमध्ये वगैरे लिहिलेलं असायचं. यांना हा खूप अपमान वाटला, स्वतःचाही आणि आपल्या देशवासियांचाही. म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे? त्यांनी म्हटलं की मी असे चांगले चांगले हॉटेल्स बांधून दाखवेन जिथे मुल आपल्या सर्व भारतीयांना प्रवेश असेल. त्यांनी ते करून दाखवलं. मोठं साम्राज्य उभं केलं त्यांनी. स्टील प्लांटसारखे मोठे मोठे कारखाने उभारले. असाच प्रसंग ईश्वरचंद विद्यासागर यांच्या आयुष्यातही आला होता. कोण होते हे माहिती आहे का? हे मेदिनीपूर बंगाल इथे जन्मलेले एक समाजसुधारक होते. समाजासाठी, विधवा बायकांसाठी त्यांनी खूप काम केलं. आधी लहान लहान मुलींचं लग्न करून दिल्या जायचं. लहान वयात समजा काही कारणाने त्यांचा नवरा मेला, त्यांना खूप त्रास सहन करावा लागायचा. यांनी स्वतःच्या मुलाचा विवाह एका विधवेशी लावून दिला आणि विधवा विवाह कानूनन मान्य असावा हे नियम लागू केले. विद्यासागर आणि दयासागर या त्यांच्या पदव्या होत्या. त्यांचं खरं नाव ईश्वरचंद ब बंदोपाध्याय. हे संस्कृत कॉलेजचे प्रधानाचार्य होते. एकदा काय झालं, त्यांना एका कामानिमित्त प्रेसिडेन्सी कॉलेजच्या प्रधानाचार्यांना भेटायला जायचं होतं. ते मिस्टर कॅरो इंग्रज होते. हे जेव्हा त्यांच्या कार्यालयात गेले तर त्या माणसाने यांना उठून अभिवादनही केलं नाही, नमस्कार म्हटलं नाही आणि बसायला सुद्धा म्हटलं नाही आणि पाय लांब करून बसले राहिले टेबलावर पाय ठेवून. यांना अपमान वाटला, पण ते काही बोलले नाही. ते आले आणि एक वेळ अशी आली की त्यांच्याच कार्यालयात या कॅरोंना जायची वेळ आली. तेव्हा हे सेम तसंच वागले जसं कॅरो यांच्याशी वागले. अभिवादन केलं नाही, पाय लांब करून बसले राहिले टेबलावर. पण कॅरो तर इंग्रज, त्यांना हा खूपच अपमान वाटला. त्यांनी लगेच यांची तक्रार केली. जेव्हा यांना याचा जाब विचारला गेला तर हे म्हणे, आम्ही भारतीय साधे सुधे बुवा, शिष्टाचार काय आम्हाला माहीत नाही. मी कॅरोनच्या ऑफिसात गेलो तर ते जसे माझ्याशी वागले तसंच मी वागलो त्यांच्याशी. मला वाटलं हाच इंग्रजांचा शिष्टाचार आहे. जिरवली की नाही त्यांनी?
एकदा असंच ज्यां जेव्हा ते कॉलेज बनवण्याच्या प्रयत्नात होते त्यासाठी ते जागोजागी पैसे मागायला जायचे. अयोध्येच्या नवाबाकडे गेले ते. त्यांनी काय करावं, आपला जोडा काढून यांच्या पिशवीत टाकला. केवढा हा अपमान! पण हा सुद्धा त्यांनी पचवला बरं. बाहेर निघाले आणि त्यांच्याच महालाच्या दाराशी बसून त्यांनी लिलाव सुरू केला त्या जोड्याचा. लिलाव म्हणजे कुठली खूप महत्त्वपूर्ण वस्तू विकल्या जाते तर तेव्हा लोक ते खरेदी करायला जितके पण तिथे असतात ते सगळे त्याची बोली लावतात. बोली म्हणजे मी कोणी म्हणेल मी शंभरला, कोणी म्हणेल मी दोनशे, कोणी हजार, आणि जो सगळ्यात जास्त पैसे द्यायला तयार होतो त्याला ती वस्तू विकल्या जाते. तर असं त्यांनी त्या नवाबाचा जोडा आहे, कोणाला घ्यायचा आहे आणि या पैशातून मी कॉलेज उभारणार आहे असं बोलणं सुरू केलं. आणि खरंच ते लोक विकत घ्यायला बोली लावू लागले. जेव्हा नवाबाला हे कळलं मग त्यांना आपली चूक समजली. त्यांनी लगेच यांना बोलवलं आणि स्वतः पैसे दिले. असे होते ईश्वरचंद विद्यासागर. मग मित्रांनो कळलं ना आपल्या अपमानाचा बदला कसा घ्यायचा, कोणाचा अपमान करायचा नाही, कोणाला आपला अपमान करू द्यायचा नाही. कशी वाटली ही गोष्ट? आवडली ना? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.